हॅलो.
हा.
माजी आमदार राम गुंडेले साहेब बोलतो ना, उदगीर?
होय.
साहेब नमस्कार. म्हणलं काय चाललं?
काय नाही, बरं आहे की पाटील साहेब.
बरं बरं. मी संभाजीनगर औरंगाबादमधून रमेश पाटील बोलतो साहेब.
कुठून?
संभाजीनगर औरंगाबादमधून.
हा, बोला की पाटील.
म्हणलं आपले काम आहे जब्बार हाजी साहेब म्हणून. हॅलो. हॅलो.
हा, बोला.
ते जब्बार हाजी साहेब नाही का आपले संभाजीनगरचे बिल्डर?
हो, बोला ना.
तर त्यांचं काहीतरी ते म्हणे की बाबा ते साहेबांकडे काम आहे म्हणे, तर ते काम करायचं म्हणे.
होय.
तर मी म्हणलं चांगले माणूस आहे ते. तर ते म्हणे की त्यांना आतापर्यंत आपण 10 एक लाख रुपये दिले म्हणे, अजून 10 एक लाख देऊ म्हणे आणि ते काम करून घेऊ म्हणे. हॅलो.
नाही नाही, तसा काही विषय नाही तो.
नाही देऊ ना, ऐका ना, अहो ते द्यायला तयार आहे बघा, आपण आपले शेवटी बरं का तुमचं ते साठी द्यायला तयार आहे ते.
हा.
तर मग त्यांना घेऊन येऊ का मी उद्या परवा?
तसं नाही ते.
हॅलो. हॅलो. हॅलो.
हॅलो.
म्हणलं घेऊन येऊ का मग त्यांना? पैसे वगैरे रेडी त्यांचे, काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, पुढच्या आठवड्यात येईन मी.
हो ना, हो ना. ते म्हणे की 10 लाख दिलेले, म्हणलं ते पैसे जाणार नाही म्हणलं कुठं. ती इज्जतदार व्यक्ती म्हणलं गुंडेले साहेब, त्यांच्याकडे पैसे जरूर देतील म्हणलं घेतले तर.
नाही नाही, विषय नाही तो. विषय तो नाही आहे.
अच्छा अच्छा. नाही काम होतील ना पण ऐका ना, मी हो ना, मी काय म्हणतो साहेब ऐका ना, आता मी तुम्हाला अजून 10 लाख रुपये दिले समजा, पहिले त्यांनी 10 दिले, आता हे 10 निघले तर काम होऊन जाईल ना?
मी पुढच्या आठवड्यात येतो मी. बोलू आपण. नाही नाही, तो तुम्ही ह्या विषयावर बोलू नका.
का बरं?
माहिती नाही. नाही नाही, तुम्ही या विषयावर मी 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 पुढच्या आठवड्यात येतो.
अहो तर माझं काय म्हणणे, काम होईल का? अहो काम होईल का पैसे दिले तर?
मी 22 तारखेला ते आहे.
अहो मग 10 लाख रुपये अजून दिल्यावर काम होईल का ते विचारतोय साहेब मी तुम्ही ते हॅलो.
बोलू आपण. मी पुढच्या आठवड्यात येतो, आपण बोलू त्या विषयावर.
तर मग घेऊन येऊ का? अहो तर पैसे घेतले तर मग पैसे द्यायला तयार आहे ना तुम्हाला अजून. हॅलो.
तुम्ही या विषयावर बोलूच नका. तुम्ही पुढच्या आठवड्यात मी येतो.
कसं विषय नाही, पैसे घेतले ते मला बरं वाटलं का रे तुला?
मी 22 तारखेला येत आहे तिथे.
नाही तुम्हाला पैसे घेतले टाइम बरं वाटलं का तुम्हाला? तो मुसलमान आहे म्हणून त्यांना लुटायचे काय?
मी 22 तारखेला मी 22 तारखेला तिथे येतोय, आपण बोलूया.
अरे नालायक माणसं, ऐका माझी गोष्ट. शादेव माझी आमदार आहे तुम्ही, लाज वाटली पाहिजे तुम्ही. गोरगरीब चांगल्या मुसलमानांना लुटता का तुम्ही? भाजपचे आहे ना तुम्ही? हॅलो. भाजपचे आहे ना तुम्ही? तुम्हाला शोभतं का? आपल्याच जे देशभक्त जे मुसलमान लोक चांगले त्यांचे पैसे खातात तुम्ही मंत्र्याच्या नावावर, मुख्यमंत्र्यांच्या नावावर.
नाही नाही, तुम्ही ते बाकीचं काय बोलू नका, येतो बोलू आपण, काय असेल.
ते बोलू नको, पैशाचं बोल तू जास्त रिकामी आहे नाही.
हा हा. हो.
तुझ्या घरासमोर आंदोलन करू नाही आम्ही. मुसलमानांना काय बकरं समजू लागले काय तुम्ही?
होय होय होय. नाही नाही, चालेल. हो, तसलं काय बोलण्यात अर्थ नाही.
अर्थ नाही, तुला पैसे द्यावेच लागेल तुला.
हो.
तू माझे आमदार असेल कोणता आमदार असशील, मला नको सांगू ते.
नाही नाही
गोरगरीब मुसलमानांचे पैसे घ्यायला तुला लाज वाटते का?
नाही नाही, तसलं तसलं काय बोलण्यात अर्थ नाही.
पैसे कधी देणार त्यांचे तेवढं बोल मला, बाकी जास्त नको बोलायचं.
हो हो.
हो हो नाही, पैसे द्यावं लागेल तुला. मुसलमान म्हणजे बकरे वाटले काय?
हो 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 हो.
चांगले लोकांचे लुटायचं काम आहे तुमचं? तुमच्या एका नालायक आमदारामुळे बाकी सगळे हिंदू आमदाराचं नाव खराब होतं ना.
नाही नाही, तसलं काय बी नाही ते.
ते पैसे देऊन टाकायचे, मला नाही माहिती ते. नाही तर मी मुख्यमंत्र्याकडे कंप्लेंट करेल तुमची सगळीकडे वरती जाऊन.
नाही नाही, बोलूया ना, बोलूया बोलूया.
मुसलमान बांधवाला तुम्ही बकरे समजता का? म्हणजे जे त्यांनी तुमच्यासारख्या लोकांमुळे नाव खराब होतं ना बाकीच्या लोकांचं, भाजपचं घर पक्षाचं.
नाही नाही, अहो नाही, तसं काही नाही.
नाही नाही नाही, पैसे द्यायला पाहिजे त्यांचे, इमानदारी त्यांना पैसे देते.
हा, तसं काही नाही. तुम्ही तसं
नाही तर तुम्ही कोल्हापूरला बोलवलं, तिथं बी हॉटेलचा 1 लाख रुपये खर्च करायला लावले.
कोण, नाही नाही, कुणाचा कोण खर्च करायला लावला?
बिलकुल नाही. मुसलमान
नाही नाही, चुकीचं बोलायची काही गरज नाही, तुम्हाला माहिती नाही.
हा आपला भाऊ आहे, आपल्या देशासाठी लढलेला आहे. बिलकुल मला चालणार नाही, त्यांचे पैसे देऊन टाकायचे त्यांना. आणि मी सामाजिक कार्यकर्ता रमेश पाटील आहे का?
अहो तो विषय नाही.
मी तुम्हाला आता सांगतो, त्यांचे पैसे देऊन टाका, नाही तर मी तुमच्या घरासमोर आंदोलन. बघा, मी गांधीजी मार्गाचा माणूस आहे, मी तुम्हाला काही चुकीचं बोलणार नाही, पण तुम्ही त्यांना पैसे दिले पाहिजे.
नाही नाही, आलं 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 लक्षात, आलं लक्षात सारं.
हा, आर आर नाही, पैसे द्यायचे ते बाकीचं पुढचे पुढं.
हा, आलं आलं लक्षात माझ्या, आलं ते.
हा हा, ठीक आहे. हो, देऊन टाका तेवढे.
हो, आलं लक्षात. हो, तुम्ही एवढं कसं काय जोरात बोलता?
हो, जोरात म्हणजे अहो वाईट वाटतं ना हो.
तुम्हाला विषय माहिती नसल्यानंतर बोलू नये ना.
मला सगळं माहिती आहे.
अहो नाही हो. हो हो, हे पहा, असं नाही, असं नाही ते.
दुसरं लेटर देऊन टाकलं तुम्ही, सडन लेटर देऊन टाकलं त्यांना.
तुम्ही एवढं बोलण्याचं नाही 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 नाही, अजिबात तुम्ही अननोन व्यक्तीनं असं अनावश्यक बोलू नये.
नाव खराब नाही होणार ना भाजपचं पण. नाही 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 नाही, कसं अनुषिक बरोबर बोलतो मी, जे योग्य ते.
हा, तुमचा ते बाळाराम लोकांचं ते कार्ट असं नाही जमत. आलं लक्षात?
हा बघा, माझं तेच म्हणणे, त्यांचे पैसे घेतले पैसे परत द्यावा बस.
हा.
हा बस एवढं. म्हणजे गोरगरीब मग जे चांगले लोक आहेत त्यांना लुटण्यात नाही यावे.
हा, अहो काय बोलताय तुम्ही?
हा ठीक.